सर्वसामान्य विद्यार्थ्यांना प्रवेश मिळावा. व्यंकटेश महाविद्यालय व गोविंदराव ज्युनियर कॉलेज यांना माणुसकी फाउंडेशनचं निवेदन. इचलकरंजी शहरातील तसेच आसपासच्या गावामधील दहावी बारावी बोर्ड परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या गरीब, गरजू, होतकरू विद्यार्थ्यांना शिकण्याची इच्छा असूनही त्यांना आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना शिक्षणापासून वंचित राहावं लागत आहे.
सध्या सर्वत्र अकॅडमीचे पेव फुटलेले दिसतात. त्यामुळे अनेक शाळा कॉलेजच्या ॲडमिशनवर देखील त्याचा परिणाम होऊ लागल्याचं दिसून येत आहे. अकॅडमीमध्ये घेतली जाणारी भरमसाठ फी ही सर्वसामान्य विद्यार्थ्यांना न परवडणारी असल्यामुळे त्यांना इच्छा असून देखील पुढील शिक्षणासाठी पैशाअभावी अडचण निर्माण होतीये. यासाठी सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना प्रवेश मिळवून देण्यासाठी माणुसकी फाउंडेशन प्रयत्नशील असते. व्यंकटेश महाविद्यालयाचे प्राचार्य विजय माने यांना माणुसकी फाउंडेशनकडून वाढीव तुकडीची मागणी करण्यात आली. ते झाल्यास शहरातील एकही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाही. त्यामुळे महाविद्यालयीन बीकॉम विद्यार्थ्यांनी माणुसकी फाउंडेशनशी संपर्क साधावा असे आवाहन रवी जावळे यांनी केलं. यावेळी उपस्थित मनोज चौगले, रंकेत रॉय, चेतन चव्हाण, प्रथमेश इंदुलकर, मधुर पाटील, ओंकार सुतार, सौरभ चव्हाण, प्रवीण मंगलेकर, कृष्णा इंगळे, सुमित पाटील, अभिषेक शेटके, ऋषिकेश सातपुते, सागर भोसले, सुमित प्रमोद पाटील, प्रतीक पाटील, नितीन चौगले व प्रवेशासाठी आलेले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.